शेतकरी एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद. हिताची
जय जवान.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब.
तहसीलदाराकडे नोंदवल्या, करायचं नोंदवल्या, त्याच्यावर कुणीही हिअरिंग घेतलेली नाही आजपासून. ही बळजबरीनं शेतात गेले तर ह्यांनी एक ठरवलं काय, शेतकरी प्रत्येकाला एकटं एकटं पाडायचं, म्हणजे तुमच्या शेतात तुम्ही एकट्यानं थांबायचं. काय म्हणताय, पुन्हा शेती करायची झाली की तुम्ही कशी करा, ग्रुप न करा. आणि म्हणजे हे अन्याय आपल्यावर जाणून बुजून करायला लागले, हे असं अन्याय करायला त्याच्यासाठी आपल्याला यांनी दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर.
नक्कीच एकूणच या सरकारची भूमिका जर बघितली तर शेतकरी विरोधी भूमिका या सरकारनं सुरुवातीपासून घेतलेली आहे. शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं बळाचा वापर करून आंदोलन चिरडता येईल, अधिकाऱ्यांनी पण धमकी देऊन अगदी नको त्या प्रकारच्या गावागावामध्ये घुसून मारण्याच्या धमक्या अधिकारी सुद्धा शेतकऱ्यांना देत आहेत. हा पोलीस बळाचा वापराचा अतिरेक नक्की महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि याच्या विरोधामध्ये शेतकरी एकजूट होऊन या सरकारच्या विरोधामधला शेतकरी लढा आणखी तीव्र होईल अशा प्रकारची परिस्थिती आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना वाटते आहे.